नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये.
जामनेर तालुक्यातील ग्राम गोरनाळेचे भूमिपुत्र तसेच भारतीय सैन्यात सोळा वर्षांपासून जास्त सैन्यात कार्यरत असलेले मोहनकुमार तायडे हे तीन महार रेजिमेंट हे तीन महार रेजिमेंटमध्ये होते. ते आपली सुट्टी संपवून ड्युटीवर जात असता खंडवा रेल्वे स्टेशन येथे अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या शेतात सात वाजता अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांच्या पार्थिवावर त्यांचे मोठे बंधू चंचलकुमार, मुलगा, दोन्ही मुली, दोन्ही काका यांनी मुखाग्नी दिली. शहीद मोहनकुमार यांना अखेरचा निरोप देताना त्यांच्या आईचा, पत्नीचा, मुलामुलींचा आणि भावांचा हृदय पिळवून टाकणारा आक्रोश बघून उपस्थित असलेला हजारोंचा जनसागर हेलावून गेला. गोरनाळे माजी सैनिक हवालदार सुधीरकुमार तायडे यांचा द्वितीय मुलगा शहीद मोहनकुमार तायडे हे सागर येथे भरती झाले होते. त्यांचे वडील व काका सुद्धा सैन्यात होते. त्यामुळे त्यांच्या वडिलांचं स्वप्न होतं की ज्याप्रमाणे आपण देशसेवा केली त्याप्रमाणे आपल्या मुलांनी सुद्धा सैन्यात जावं, अशी त्यांची इच्छा मोहनकुमार यांनी पूर्ण केली. शहीद मोहनकुमार तायडे यांचा शासकीय इमामात अंत्यसंस्कार झाला. दरम्यान जळगाव येथून पोलीस पथकाने येऊन त्यांना एकवीस फैरी सैनिकी शस्त्र सलामी देऊन सन्मानित केलं आणि तहसीलदार जामनेर, जामनेर पोलीस इन्स्पेक्टर, अकोला जिल्हा परिवहन अधिकारी संदीप तायडे, जिल्हा माजी सैनिक कल्याण केंद्राचे अधिकारी, अनेक माजी सैनिक व असंख्य आप्तेष्ट नातेवाईक यांनी पुष्पगुच्छ वाहून श्रद्धांजली दिली. शहीद हवालदार मोहनकुमार तायडे यांच्या पश्चात आई, पत्नी, सहा महिन्याचा मुलगा, दहा व सात वर्षाच्या मुली असा परिवार आहे.